नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बावीस डिसेंबर रोजीच्या बेटावदमधील दावणीच्या म्हशी दाखवतोय मित्रांनो. तर आपले बरेच मित्रांचे कमेंट्स होते की आम्हाला बेटावदमधील म्हशी दाखवा.
चौसष्ट जेव्हा नाही हा सहासष्ट
तर मित्रांनो, ही दावण अजित शेठ यांची, हे बेटावद बाजारातील प्रख्यात व्यापारी मित्रांनो.
बेना बी देऊ नको आणि वाईट किती दिन देणे आम्ही खोटा
अं, यांची बेटावद बाजारात बैल बाजारात मोठी दावण असते.
दोन चार रोज
सध्या बैल बाजार थोडा डाऊन आहे मित्रांनो, त्यामुळे त्यांनी आता सध्या म्हशी आणायला सुरुवात केलेली आहे. तर त्यांच्याकडं आपल्याला दहा लिटर, बारा लिटर, पंधरा लिटरच्या म्हशी पाहायला भेटतील. त्यांनी म्हशींची किमती वगैरे सांगितलेली आहे मित्रांनो. ही फक्त सांगायची किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
ते उभा राहिला.
अरे बटना पाच मिनिटं सामान रख दे या तो बरं.
आपल्याकडे काय दुधावाले का सर्व म्हशी?
हो, जनेल आहेत बट्टे सर्व जण.
सर्व जनलेले आहे का? काय किंमत आहे शेटीची?
इसकी क्या एक बीस.
हम्म? एक लाख वीस हजार रुपये का? किती दूध आहे तिला?
दहा लिटर दूध आहे चालू, पाच पाच लिटर.
पाच पाच चालू आहे का? दहा लिटर आहे का? व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. ही जी ही जाफरी नाही पण
हाँ, जाफर है सर.
हिची काय किंमत आहे?
उसके एक दस है.
एक दस बोलने की क्या? सौदे में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, सौ दिन हो दस ग्यारह अभी चालू जाने, ठीक है.
कितना दूध है उसको अभी? ठीक है क्या?
हाँ, तीन तीन साढ़े तीन.
ऐसा है क्या?
क्या?
मित्रांनो, तुम्हाला यांच्या दावणीवर कमीत कमी आज दहा पंधरा म्हशी विक्रीसाठी मित्रांनो. तर प्रत्येकाची दुधाची गॅरंटी राहील मित्रांनो त्यांच्याकडून. प्रत्येक म्हशीची सांगायची वेगवेगळी किंमत राहणार आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. ही फक्त सांगायची किंमत असते. जर कोण ओळखी पाळखीचे राहिले मित्रांनो आपल्या जवळपासचे, तर त्यांना ते उधार पण म्हशी देतात. सर्व जाफराबादी म्हशी मित्रांनो. डायरेक्ट यांनी गुजरातून ही गाडी मागवलेली असते.
बरोबर म्हणजे
तुला म्हणजे तू भरसा ठेवा तुला इथं जीव थोडी सांगितलं आम्ही.
तुला बतानो पाल्ली तीस हजार ले मास्तर पाल्ली तीस हजार ले
हा.
सर्व जनलेल्या म्हशी मित्रांनो, यांच्याकडून तुम्हाला दुधाची गॅरंटी राहील.
जाऊ दे तीस हजार
त्यांच्याकडे विश्वासाने लोक म्हशी घ्यायला येतात मित्रांनो. सध्या बैलांचा बाजार डाऊन आहे, त्यामुळे त्यांनी आता सध्या म्हशींचं चालू केलेलं आहे.
हा खोटं एक तुला जाय ती दिली ना ती दिली जाऊ दे नफा मागील दहा हजार दोन हजार नफा दिली म्हणता मग नाही नाही मला नफा देणार नाही मग ती दिली ना ती दिली त्या
अरे आठ जाऊ दे हो, पैसा कोण मांग रहा तो तुम पैसा तुम्हाला सकाळी येतो.
हो.
मित्रांनो, हिला दिवसाला दहा लिटर दूध चालू आहे.
खाली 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 करा तुमचं.
किती जॉब आहे चिली?
तीसरे जात में.
तिसऱ्या.
तिकड त्यांनी खाली करल्या आडा निकडे.
एकवीस सांगायची किंमत आहे याची.
काय द्या रे.
मित्रांनो, दहा लिटर दूध चालू आहे. एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
जे सांगितलं ते तो होणार आहे, काही ना काही कमी.
बटना बटन
चालेल चालेल.
द्या ना आता बट.
आता घ्या फोटो.
हा करा.
ही गाभण आहे का जनलेली?
नहीं, काल रात में कितनी थी?
रात्री जनलेली आहे का? काय आपल्याकडे काही बजेटवाले पण आहे का एखादी साठ सत्तर असे?
बजट वाली.
ही आहे का? हिला किती दूध आहे आता?
सात लीटर.
सात लिटर दिवसाला. बच्चा वारला आहे हिचं?
बच्चा वाला.
बच्चा वारलेला आहे. सात लिटर दूध आहे मित्रांनो.
गारंटेड है, बस दोन चार रोज दोन पहिले.
गॅरंटीची आहे,
लात ऊत मारा गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील मित्रांनो. दिवसाला सात लिटर दूध चालू आहे. पहिल्यामध्ये काही?
हो, पहिला रुपये.
पहिल्यामध्ये.
हो.
आपला काही रोख व्यवहार आहे का काही ओळखीवाल्याला देता उधार पार?
दोन चार आठ रोज दिवस.
असं आहे का? हो,
हा, दोन चार आठ रोज इथलं तिथलं.
अर्धे पैसे द्यायचे अर्धे तीन चार रोज काही राहिलं गेलं नाही गेलं.
बरोबर.
काय बा भाईजान बहिणी.
काय केस अशा एक घंटा मात्र आम्ही तुम्ही.